आपण करू शकतो. दही
दही किती लागणार आहे तुला?
थोडंसं वरून.
अजून एक चमचा टाकू दे है ना. तिखट झालं पाहिजे ना.
हो.
याच्यामुळे, नाही तर तिखट नाही लागायचं. थोडं गरम मसालाही टाकायचा.
बस बस बस. हो, गरम मसाला टाक. ही मिरची पावडर होती ना?
हा?
ही मिरची पावडर होती ना?
हो, लाल मिरची पावडर.
हळद हळद
बस झालं जास्त.
बोलते.
तर हे आणू काय बरं? हो.
नमस्कार, आपल्याकडे आहे मडकं मडकं आणि चिकन आणि त्याचबरोबर वालाच्या शेंगा आणि आहेत अंडी आणि आता आपल्याकडे आलेला आहे भामरूड.
मडकं.
अर्थातच आपण बनवत आहोत चिकन पोपटी. चला तर मग आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया कशा प्रकारे चिकन पोपटी बनवतात. भामरुडाचा पाला आपण घेऊया. बेसला आपल्याला भामरुडाचा पाला टाकायचा असतो. चांगल्या प्रकारे मडक्यामध्ये भरून घ्यायचा पाला. आता टाकायच्या वालाच्या शेंगा.
दुसरी म्युझिक घे.
हा, देऊ देऊ.
चवीनुसार.
चवीनुसार मीठ टाका. <laughs> मीठ का टाकलंय? जेणेकरून वालाच्या शेंगांना जेव्हा आपण फोडतो आणि खातो गरम झाल्यानंतर त्यात चव यावं यासाठी. आता मीठ टाकलेलं आहे. आता आपण घेऊया केळीचं पान, त्यात भरू.
तोंड मोठं व्हायचं.
नाही, तेवढं नाही.
आणि मग आता आपण टाकणार आहोत चिकन.
का नाही नाही,
अजून शेंगा
कशा करायला डायरेक्ट ह्याच्या आतमध्ये टाकायला लागेल ना पान.
शेंगा त्याच्याबरोबर टाक.
पान टाका ना बरोबर.
नाही नाही, आधी टाका.
चिकनच्या
तर लावायला लागतात ना.
हां,
हा. केळीच्या पानाचा एक वेगळा वास येतो ना. वेगळा वास.
तर हळदीचं पान लागलं असं आणतो
नाही, कोकणातल्या वगैरे कोकणातलेच पानं.
मला शिजायला किती वेळ लागेल?
हा.
मला शिजायला किती वेळ लागेल?
पाणी टाकायला.
टाक शेंगा. त्याच्यामध्ये आपण टाकणार, त्याच्यावर लावायची आपण.
पाणी मीठ पडेल ना.
हां, मीठ टाका बघू. मीठ या ठिकाणी.
भरला लवकर.
घालवते त्याच्यात.
हां, चालेल.
सोपं आहे, तुम्ही उगाच
खारट नको व्हायला.
खूप जास्त टाकू नका.
एवढं काय काय करत बसतात.
हा. आता
अंडी टाकतोय, अंडी.
हळू टाका.
अंडी.
कोंबड्या.
आपण काय करतो?
नाही, हा पाला नाही खात.
खायचे पानं झाडून घे जरा.
त्याची इच्छा असेल तर खाऊ शकतो.
पाणी द्याल.
राहू दे, पाणी होत्या उलट येणार खाली.
काय चीज टाकायचं?
हवा हवा खाली जाता का म्हणून.
आलं पाहिजे ना ते.
किती वेळ ठेवायचं ते बघू तोडून.
काय केलं?
काय केलं असं?
चुका बांधायला.
थांबव.
याचे दोन करा ना.
कशाला दोन?
दोन नको म्हणजे तुम्हाला गाठ बांधायला बरी पडेल ना.
एक आत कशी बांधायची असतं?
अंतर असल्यावर
आमचं नाही.
खावणार.
आम्ही आमची, तुम्ही तुमची खा.
ठीक आहे.
ठीक आहे, बात.
मुरजवायचं अजून.
आता याला
प्लॅस्टिक हातात धरायचं नाही, ते चिकट व कधी आलं चिकट तिकडे थोडं पाणी टाकूया.
हा, हे व्हिडिओ काढते.
बरोबर टाइम माफ होतो असं त्यांना.
काय स्नॅपमध्ये?
हा,
काही नाही केलं.
हात लावू दे, नाही तर पडायचं बिडायचं ना.
वाफ वगैरे गेली नाही, गरम आहे.
मी ऊन बनवलं जरा.
वाफ गेली नाही का?
ती चिंची विंची लोक ते केळीच्या पाण्यात टाकून
अरे गरम आहे हो.
हा, आता गरम निघेल बाहेर.
खातात, लाकडाच्या ह्याच्यात काय होत आहे, कलकीच्या ह्याच्यात टाकून खातात बघा. मोठं ताट आणा.
असं करा, मोठं ताट करा, ह्याला असं उलटी पाडा.
हा, तसंच करायचं असतं.
हा, पेपर
हा,
परात परात.
टाकायचं.
उलटच करायचं असतं ते.
हा वहिनी, परात द्या परात.
का आपण काढतोय?
परत द्या.
मला शेंगा लय आवडल्या.
आवडलं ना?
चांगलं.
हे काय आहे?
थांबा.
पानच आहे. हा, हा, काय का
नारळ आहे.
अंडी खाली गेलेली.
हा, आली.
काय हो, खरं ते वाफेवरच वेगळंच नाही.
थांब थांब, हात धुवू.
हम्म.
हे त्याच्यात सर्व तसंच राहतं.
वाफेवर.
म्हणजे
आणि काय ते आता तुम्ही तिघांनी खायचं, आम्ही राहिलेलं खाऊ.
हा सर.
हा, असं.
मागं काय ठेवू नका.
तेच ना, नाही ठेवलं तरी काय हरकत नाही, पण त्यांनी एवढं हे बनवलंय आवडीने मग.
सगळ्यांनी खावा ना मग.
पोपटी तयार आहे.
खाती त्यांना जेवढं पाहिजे का?
केळीच्या पानावर सर्व केलेली आहे.
आवडत नाही.
चिकन चांगलं लागते का?
मस्त
मस्त.
हे तिला विचारलं बघा ना एक तुकडा.
खाऊन बघ, टेस्ट बघ.
काढलं का व्हिडिओ?
तेच ना, बसायचं तर काय काही पण करत आली.
केवढं आहे ते?
मग.
हम्म.